नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. dapoli तालुक्यात शिंदे गटाला जोरदार धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावर लांजा तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. मुख्यमंत्री आदी योगीनाथ आणि गृहमंत्री अमित शहा नारायण राणेंच्या प्रचारासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गात. National aptitude test in architecture प्रवेश परीक्षेत रोटरी स्कूलचा 100% निकाल. म्हसाळा शहरातील श्री धावीर महाराजांना पोलिसांकडून सशस्त्र मानवंदना. रोटरी स्कूलचे तब्बल 36 विद्यार्थी JEE advance परीक्षेकरता पात्र. सविस्तर वृत्त. dapoli तालुक्यातील पालगड जिल्हा परिषद गटातील शिरखल दगडवणे येथील असंख्य कार्यकर्त्यांनी Raigad रत्नागिरी लोकसभा इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि dapoli मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सचिन कदम, dapoli तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, dapoli सहसंपर्क प्रमुख प्रवीणजी लाड, dapoli तालुका सचिव नरेंद्र करमरकर, माजी बांधकाम सभापती विश्वास कदम, विभाग प्रमुख विलास कलमकर, शिवसैनिक विष्णू कदम, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक आणि इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐन निवडणुकीच्या तोंडावर लांजा तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार पडलं असून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तालुक्यातील 3 ग्रामपंचायतीच्या सरपंच, सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी रत्नागिरी येथे भाजपा पक्षात जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे मंत्री रवींद्र चव्हाण तसेच भाजपचे नेते आणि महासचिव विनोद तावडे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी स्वागत केलं. भाजपाचे नेते आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे मंगळवारी लांजा तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जोरदार धक्का दिलाय.
बुधवारी 24 एप्रिल रोजी दुपारी रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात झालेल्या जाहीर कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वाकेड ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी चंद्रकांत बाराम आणि स्नेहल पांचाळ तसेच वाघणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच रिद्धी रुपेश जवरे आणि उपसरपंच अरुण शांताराम जाधव, त्याचबरोबर गव्हाणे ग्रामपंचायत सदस्य दीपक दाभोळकर, प्रशांत कोटकर, राधिका डोंगरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील दाभोळकर, युवासेना उपतालुका अधिकारी धर्मेंद्र दाभोळकर, महिला शाखा संघटक तन्वी दाभोळकर, गटप्रमुख विश्वनाथ शिंदे, शाखा प्रमुख विलास दाभोळकर यांच्यासह सुनील दाभोळकर, अजय दाभोळकर, तानाजी दाभोळकर, रवींद्र दाभोळकर आदी पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे नेते विनोद तावडे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पक्षाची शाल घालून स्वागत केलं. या पक्षप्रवेशासाठी भाजपा युवा मोर्चाचे लोकसभा संयोजक आणि नगरसेवक संजय यादव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष महेश खामकर, तालुका अध्यक्ष चंद्रकांत मांडवकर, जिल्हा सरचिटणीस हेमंत शेट्टे, त्याचप्रमाणे चंद्रकांत भोवड, बुवा राणे, ओमकार आमरे, मंगेश जाधव यांनी विशेष मेहनत घेतली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 3 मेला रत्नागिरीत तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा 1 मेला सिंधुदुर्गमध्ये होणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर येते. देशातील दुसऱ्या टप्प्याचं मतदान संपलं असून आता तिसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी निवडणूक होत आहे. देशासह राज्यातील अनेक नेते कोकणात प्रचारासाठी येत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी आता भाजपचे राष्ट्रीय पातळीवरचे नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात नारायण राणेंच्या प्रचारासाठी दिग्गज मैदानात उतरणार असून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची 1 तारखेला सिंधुदुर्गमध्ये तर अमित शहा यांची जाहीर सभा 3 तारखेला रत्नागिरीमध्ये होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दिग्गज नेत्यांसह राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नितीन गडकरी हे सुद्धा राणेंच्या प्रचाराला कोकणात येणार असून अजून त्यांच्या तारखा निश्चित झाल्या नसल्याचं समजतंय. दिनांक 13 आणि 14 एप्रिल 2024 रोजी कौन्सिल ऑफ आर्किटेक्चरतर्फे घेण्यात आलेल्या National Aptitude Test in Architecture प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये रोटरी स्कूलच्या इयत्ता 12वी विज्ञान शाखेच्या 7 विद्यार्थ्यांनी यश प्राप्त करत नामांकित शासकीय महाविद्यालयातील आर्किटेक्चर कोर्सेसच्या प्रवेशासाठी पात्र होण्याचा बहुमान प्राप्त करून आपलं आणि आपल्या शाळेचं नाव गौरवित केलं. National Aptitude Test in Architecture ही प्रवेश परीक्षा आर्किटेक्चर कोर्सेससाठी नामांकित शासकीय शिक्षण संस्थांमधील प्रवेशाकरता दरवर्षी घेण्यात येते. रोटरी शाळेच्या इयत्ता 12वी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांनी यंदाही आपल्या 100% निकालाची परंपरा कायम राखत या परीक्षेत उत्तीर्ण होऊन महाराष्ट्रातील जे जे महाविद्यालय, रचना सासन यासारख्या नामांकित शासकीय महाविद्यालयातील आर्किटेक्चर कोर्सेसच्या प्रवेशासाठी ते पात्र ठरले आहेत. एकूण 200 गुणांच्या प्रवेश परीक्षेमध्ये सिया तलाठी हिने 178 गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम, स्वरा चिखले हिने 163 गुण मिळवून जिल्ह्यात द्वितीय, रिया मोरे हिने 159 गुण मिळवून जिल्ह्यात तृतीय येण्याचा मान मिळवलाय. तर सृष्टी शिंदे 159 गुण, श्रावणी गौरत 155, तन्वी नळकांडे 154, सिद्धी खानविलकर 145 गुण मिळवून नामांकित शासकीय कॉलेजमध्ये आर्किटेक्चर कोर्सेसच्या प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या यशामुळे सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. या प्रवेश परीक्षेतील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना रोहन खेडेकर, मानसी संतोष देवघरकर, शुभम जड्याळ, गुरुप्रसाद देवघरकर, स्वप्नील पंडित आणि राजेश जाधव या प्राध्यापकांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या म्हसाळा ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांच्या चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सवाला यंदाच्या वर्षापासून शासकीय पोलिसांची मानवंदना देण्यात आली आहे. म्हसाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली ही मानवंदना देण्यात आली. ही परंपरा यंदापुरतीच नसून कायमस्वरूपी राहील अशी ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी म्हसाळकरांना दिली आहे. यावेळी मंत्री आदिती तटकरे देखील उपस्थित होत्या.
सन्मान सावधान. सन्मान गार्ड जनरल सलामी शस्त्र. सन्मान गार्ड बाजू शस्त्र. सन्मान गार्ड बगल शस्त्र.
समान गार्ड विसर्जन.
जानेवारी 2024मध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या JEE mains या द्वितीय फेरी प्रवेश परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमधील इयत्ता 12वीच्या विज्ञान शाखेतील 35 विद्यार्थ्यांना आपल्या पहिल्याच प्रयत्नात उत्तुंग भरारी घेतली आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या JEE mains या द्वितीय फेरीत 6 विद्यार्थ्यांनी 99% पेक्षा अधिक आणि 18 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा अधिक गुण मिळवून रोटरी स्कूलचे तब्बल 36 विद्यार्थी या ॲडव्हान्स परीक्षेकरता पात्र झाले आहेत. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे ऑल इंडिया रँक 5000च्या आतमधील गुणवत्ता यादीत रोटरी स्कूलचे 5 विद्यार्थी आणि 10,000च्या आतमधील गुणवत्ता यादीत 10 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना फिजिक्स विषय शिक्षक यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. khed dapoli मार्गावर खेडहून दापोलीच्या दिशेने जाणारा ॲपे रिक्षा टेम्पो नारंगी नदीच्या पुलावरून 10 ते 12 फूट खाली गेला. टेम्पोमधून टेम्पो चालक, 3 महिला आणि 1 पुरुष आणि 3 बालक असे 8 जण प्रवास करत होते. आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन सर्व प्रवाशांना मदतीचा हात देऊन त्यांना वर येण्यास मदत केली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. क्रेनच्या सहाय्यानं गाडी वर काढण्यात आली. सदर अपघात दिनांक 24 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडला. सलग दुसऱ्या दिवशी khed dapoli रस्त्यावर खेडवरून dapoli येथे जाणाऱ्या रिक्षाचा सुर्वे इंजिनिअरिंग येथे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 2 महिला, 2 लहान मुली, 1 पुरुष सोबत चालक आणि 2 महिन्याच्या लहान मुलीचा समावेश होता. माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना स्वतःच्या गाडीतून भरणे येथील रॉयल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
khed तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने श्री सोमजाई केदार क्रीडा आणि ग्रामस्थ मंडळ वरवली धुपेवाडी आयोजित khed तालुकास्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धा 2024 नुकत्याच संपन्न झाल्या. यामध्ये खुल्या गटात श्रीकृष्ण फायटर्स भडगाव प्रथम विजेता, श्री झोलाई युवा प्रतिष्ठान आंबवली द्वितीय, अष्टविनायक तिसंगी तृतीय, जय हनुमान कुंभार चतुर्थ विजेता ठरला आहे. तर उत्कृष्ट खेळाडू अतिश उसरे भडगाव, उत्कृष्ट चढाई दीपेश यादव आंबवली, उत्कृष्ट पकड विशाल सौंदरे भडगाव यांना सन्मानित करण्यात आलं. 50 किलो वजनी गटात सोमजाई क्रीडा मंडळ वरवली प्रथम क्रमांक, श्री झोलाई युवा प्रतिष्ठान आंबवली द्वितीय, भैरवनाथ चिचघर तृतीय, संगलट संघ चतुर्थ क्रमांक. तर उत्कृष्ट खेळाडू राज यादव वरवली, उत्कृष्ट चढाई गौरव यादव वरवली, उत्कृष्ट पकड गणेश यादव यांना सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून बाबाशेठ चव्हाण, तालुका अध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, कार्याध्यक्ष महेश भोसले, सल्लागार दीपक यादव, दिलीप कारेकर, स्वप्नील शेठ सैतवडेकर, तुषार सापते, बुवा शिंदे, रवी शेठ बैकर, शरद भोसले, सुजित भागे, संतोष शिर्के, राजगुरू सर, महेश मर्चंडे, भाई हांबीर, संपदा गुजराती, तेजा बैकर आणि स्पर्धेतील विजेत्या, उपविजेत्या तसेच सहभागी झालेल्या सर्व संघांचे पंच तसेच आयोजक संघांचे पदाधिकारी, खेळाडू यांचं khed तालुका कबड्डी असोसिएशनच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं. khed कुवारसाई येथील श्रीकृष्ण मंदिराचा 15वा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भजन, हरिपाठ आणि लहान मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश होता. यावेळी कुवारसाई येथील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा नमस्कार, मी कुवारसाई बाळमित्र मंडळाचा एक सदस्य म्हणून बोलतो. आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सहखजिनदार, सेक्रेटरी, सहसेक्रेटरी यांच्या वतीने आज आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. आमच्या या श्रीकृष्ण मंदिराचा आज 15वा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने आम्ही सगळे या मंडळाचे सदस्य आणि सगळे आमची मित्रमंडळी इथं जमलेली आहे. आमच्या महिला मंडळ हे सगळ्या आता दुपारचा कार्यक्रम आता संपलेला आहे. दुसरा मुद्दा असा की आमच्या या कुवारसाई बालमित्र मंडळाची स्थापना 1963 साली झाली. तेव्हापासून आजपर्यंत आमच्या या आता या मंदिराला आमच्या 15 वर्षे झाली, परंतु याच्या अगोदर आमचे जे काही कार्यक्रम व्हायचे, समजा ग्रंथ, सत्यनारायणाची पूजा, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या आम्ही आत्तापर्यंत पार पाडीत आलो आणि त्या सगळ्या गोष्टी आता ह्या मंदिरामध्ये आमच्या पार पडतात. तर आमचा सालाबादप्रमाणे दहीहंडीचा उत्सव असतो. <clears throat> हंडीचे थर आम्ही नवरात्र उत्सव, दहीहंडीचा उत्सव, दहीहंडीच्या उत्सवामध्ये सुद्धा आम्ही आपल्या या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तरी पहिल्यांदा 8 थर लावल्याचा जो विक्रम केलेला आहे, हां, तो आमचा अजून विक्रम काही कुणी मोडलेला नाही आहे. आणि गेल्या वर्षी पण आम्ही 8 थर लावले होते. असे आमचे या मंडळाचे कार्यक्रम सतत चालू असतात. त्याप्रमाणे आता हा आजचा जो कार्यक्रम आहे वर्धापन दिनाचा, आणि त्याचा आता कार्यक्रम म्हणजे आता हे भजन चालू आहे आणि आता 7 वाजता हरिपाठाचा कार्यक्रम होईल. हरिपाठाच्या नंतर मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, हां, सांस्कृतिक कार्यक्रम, नंतर या कार्यक्रमाची सांगता होईल सकाळी 5 वाजता. सालाबादप्रमाणे आमची जी मुलाखत तुम्ही घेता deepvahiniतर्फे, तर यंदाही तुम्ही या कार्यक्रमाच्या वेळी हजर राहिलेला आहात. त्या आमच्या मंडळाच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं या deepvahiniचे मी आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
khed तालुक्यासह शहरामध्ये नुकताच श्री हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. याचेच औचित्य साधून khed बाजारपेठ राष्ट्रीय मारुती मंदिर येथे श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.
बाजारपेठ मित्रमंडळातर्फे हा वर्षानुवर्षे गेले कित्येक वर्ष हा महाप्रसाद सत्यनारायणाची पूजा इथे बाजारपेठेत चालू आहे. सर्व तऱ्हेचे लोक, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि या महाप्रसादाचा लाभ घेतात. आम्ही त्या सर्व या तुमच्या दूरदर्शनतर्फे आम्ही सगळ्यांचे आभार मानतो आणि मी दोन शब्द संपवतो.
khed तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले रसाळगड येथे झोलाई वाघजाई देवीचा त्रैवार्षिक जत्रा उत्सव दिनांक 28 आणि 29 एप्रिल रोजी मोठ्या धूमधडाक्यात संपन्न होणार आहे. या यात्रेला येऊ इच्छिणाऱ्या भाविकांसाठी khed ST आगारातून जादा ST बसची सोय करण्यात आली आहे. तरी सर्व भाविकांनी या ST बसचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच जत्रा उत्सवासाठी जादा गाड्यांची सोय केल्याबद्दल khed ST आगार प्रमुखांचे आभार मानण्यात येत आहेत.
गाड्यांमधील पिण्याच्या पाण्याचा अपव्यय वाचवण्यासाठी रेल्वेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. या अंतर्गत रेल्वेनं निर्णय घेतला आहे की वंदे भारत ट्रेनमधील प्रत्येक प्रवाशाला 500 मिलीची एक रेल नीर पॅकेज पेयजल बाटली दिली जाईल. याशिवाय मागणीनुसार 500 मिलीची आणखी एक रेल नीर बाटली प्रवाशांना कोणतीही अतिरिक्त रक्कम न आकारता दिली जाईल. यापूर्वी ट्रेनमध्ये 1 लिटर पाण्याच्या बाटल्या दिल्या जात होत्या. बहुतांश प्रवासी 1 लिटरही पाणी वापरत नसल्याचं अनेकदा दिसून आलं. या कारणास्तव आता 1 लिटर पाणी 2 भागात देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रवास सुरू होताच प्रवाशांना 500 मिलीची बाटली दिली जाईल. त्यानंतर त्याला गरज पडल्यास आणि मागणी केल्यास 500 मिली त्यांना आणखी एक पाण्याची बाटली देण्यात येणार आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.